हे फूल सांगा बरं कोण कशाचं आहे ते? बऱ्याच वर्षाने हे फूल आमच्या टेरेसवरती आलेलं आहे. खूप वेळा मी हे झाड लावलं पण ते नाही जमलं बऱ्याच वर्षाने. ह्या वेळेस त्याला खूप छान फूल आलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, भरपूर दाट पाकळ्यांचं पांढरं शुभ्र फूल आणि त्याला आजूबाजूला बघा ह्या अजून कळ्या आलेल्या आहे, इथे पण आलेले आहे. छानपैकी हे फूल कशाचं ते तुम्हाला सरप्राईजसाठी मी त्याचं नाव सांगणार नाही आहे. कोणाला आठवतं आहे हे फूल कशाचं, त्यांनी मला कॉमेंट्समध्ये सांगायचं आहे. नाही तुम्हाला सांगता आलं तर मी त्याचं कॉमेंट्समध्ये तुम्हाला त्याचं नाव सांगणारच आहे. हे बघा, सुंदर, खूप छान. बघा, मी इतक्या लांब मोबाईल धरला आहे तरी तो त्याचा सुगंध माझ्या नाकापर्यंत येतो. हे असेच छान छान फुलं पावसाळी वातावरणात तुम्हाला बघायचे असेल, लाईक अँड सबस्क्राईब करा.